अं, फिरून येऊ थोडंसं. योगेशला पण भरपूर दिवस झाले न्यायचं होतं. बाथरूमचं वगैरे सगळं बघावं लागतं ना, आता एवढ्या लांब आपण चाललो म्हणजे. तर घराच्या बाहेर निघणं म्हणजे चेक करून सगळं निघावं लागतं. आहे का काही नाही का ते. योगेश इकडं बघ, कुठं चाललो मग आपण?
आपण गावाला
चाललं हा. पनवेल, पनवेल बस स्टँडला आलो. बघा पनवेल बस स्टँड. आता आम्ही पनवेलला आलो है ना बाबू? आता
बस स्टँड मध्ये चला आमचा बघा.
हो, त्या बसमध्ये सगळे चढले. आपण त्या बसमध्ये आलो ना, है ना? हा, तर पाणी घेऊ आपण थंड, त्याचं तोंड धुता मस्तपैकी. चला, लय लांब आहे घर इथून आपलं. मी आता आलो आहे पनवेल रेल्वे स्टेशनवरती. बघा रांग, रिक्षाची किती रांग आहे. हं? लय भूक लागली योगेशला. तर रेल्वे स्टेशनला त्याला एक हे दिलं, सकाळपासून उपाशीच होतं, तर आता दिले त्याला खायला. पनवेल रेल्वे स्टेशन है ना बाबू? आता आम्ही आलो आहे तर पनवेल दिघा रेल्वे स्टेशन माहिती आहे ना? दिघा रेल्वे स्टेशनला आलो आहेत आम्ही. स्टेशन आलं आहे, आता आम्ही उतरणार आहेत. आमचं स्टेशन आलं आहे, आता आम्ही उतरणार आहेत है ना? आम्ही पोहोचलो आहे बघा दिघा गाव है ना बाबू? चला चला, शॉर्टकटने जाऊ तर तिथून रस्ता आहे ना जायला.
बघा, हे बघ हे बघ गाडी,
काय माहिती आहे का नाही. काय मग
हे बघ गाडी.
झुकझुक गाडी. योगेश, तुझ्या गाव, तुझ्या घरी तू किती दिवसांनी चालला रे? हा, माहित नाही आपल्याला.
उडी मारा लागते तर.
बघ काय हो तुम्ही.
हे काय असं इकडून जाता
हा रस्ता कुठे जातो?
बाहेर जाता येते. चला.
चला, आता आलो आमच्या घरी.
शॉर्टकट लय आलो पण लय लांब आलो, पण शॉर्टकट लांब पडला आपल्याला.
आता
मेन रोडला जायला आता.
चला, आता घरीच पटकन खायला घेऊ काहीतरी. चल बाबा.
म्हणजे वेफर तरी.
आता आम्ही आमच्या गार्डनमध्ये बघा किती छान असं.
योगेश, किती वर्ष झाले गार्डनला आलो नाही? चार वर्ष झाले.
हो, योगेश छोटा होता तेव्हा आणलेलं त्याला गार्डनमध्ये.
माईने आपण काय?
योगेशाला गार्डनमध्ये. हे आमच्या डिग्याचं गार्डन आहे बरं का.
चल चल, तिथून पायऱ्या आहेत त्या.
घरी जाता जाता तो रस्त्यातच थांबला.
दोघंच.
द्या माझ्याकडं हे बस. हे डिग्याचं गार्डन आहे बरं का आमचं. आम्ही अगोदर खूप यायचो इथे, आता नाही आहे. काय झालं रे? आता आमच्या बाबूला घेऊन आलो, नाही तर आम्ही रोज डेली संध्याकाळी यायचो इथे.
जल्दी चलो.
योगेश.
अरे जल्दी चलो रे.
जाओ जाओ.
हे मोठे लेकरं आपल्या.
बघा, डिगा गार्डन आहे. योगेश कुठं गेलाय काय माहिती. खूप मोठं गार्डन आहे. चला हो आता, विचार करा आता. हा.
दस रुपए में, दस रुपए में ढिगला लगा दिया.
हे द्या, वॉटरमेलन द्या. हे बनाना साठ वाला दिला का पन्नास वाला? ठीक आहे, साठ वाला द्या. हे वॉटरमेलन एक द्या. ए नको बाळ, हात नको लाव.
योगेश, दाबू नको रे बाळा, हात लावू.
चांगला माल नाही का हात लावला आणि खराब व्हायला?
नाही हो, ते नका बिका मारले ना, खराब होत.
योगेश, चल रे, खराब होते बाळा.
त्या पहिल्याच त्या बॉक्स मध्ये खराब निघते किती तर माहिती.
किती झाले? शंभर रुपये.
चांगला दे ना.
दादा.
दहा रुपये.
वेस्ट.